नमस्कार. चॅम्पियन्स ट्रॉफी अतिशय प्रतीक्षा होती या चॅम्पियन्स ट्रॉफीची, कारण BJT हारलो होतो, बॉर्डर गावस्कर ट्रॉफी हारलो होतो. इंग्लंडमधली जी सिरीज झाली इंग्लंडसोबतची ती मात्र आपण जिंकलो, परंतु बऱ्याचशा गोष्टी घडल्या होत्या. आणि आता सर्वात महत्त्वाची ICCचा हा इव्हेंट, जो की विराट आणि रोहितचा जवळपास शेवटचा ICC event असू शकतो, तर चॅम्पियन्स ट्रॉफी सुरू झालेली आहे. काल भारताची पहिली मॅच होती, भारत आणि बांगलादेश यांच्यामध्ये ही मॅच होती. नक्कीच भारत जिंकला आहे. भरपूर गोष्टी घडल्या आहेत, चला चर्चा करूया. तर या मॅचचा टॉस झाला आणि बांगलादेशनं टॉस जिंकून पहिली बॅटिंग घेतली. आता जी पहिले बॅटिंग घेतली त्यात अत्यंत महत्त्वाच्या घटना घडल्या. सर्वप्रथम तर मोहम्मद शमी परत आलाय आणि गाजत आलेला आहे. 5 विकेटा घेतल्या या मॅचमध्ये, बांगलादेशच्या विरोधात त्याने 5 विकेटा घेतलेल्या आहे. व तसेच जर आपण पाहिलं तर बांगलादेशचे पहिल्या 5 विकेट अगदी लवकर गेले होत्या. त्यानंतर आपण जर पाहिलं तर हृदय आणि जाकर अली यांनी पार्टनरशिप केली आणि त्यानंतर त्यांचा स्कोअर झाला 228. संपूर्ण स्कोअर झाला 228. नाही तर असं वाटत होतं की 150 आत, 150 खूप झाले, 150पर्यंत हे गेले असते, परंतु त्यांची पार्टनरशिप झाली आणि त्यानंतर 228चं टार्गेट आपल्याला मिळालं. यामध्ये आपण जर पाहिलं कोणी किती विकेट घेतल्या तर त्यावर आपण बोलूया की 5 विकेट मोहम्मद शमीने घेतल्या. त्यामध्ये 10 ओव्हरमध्ये 53 रन देऊन त्याने 5 विकेटा घेतल्या, इथे आपण बघतोच आहे. त्यानंतर हर्षित राणा याने 3 विकेटा घेतल्या व तसेच अक्षरनं 2. अक्षर पटेल हॅट्रिक होत होती, 2 बॉलात 2 विकेटा घेतल्या होत्या. तिसरा बॉल टाकला, कॅच आली होती, पण रोहित शर्माकडून सिंपल कॅच होती, ती सुटली. नक्कीच त्याला स्वतःला सुद्धा त्याबाबत राग आला, परंतु अत्यंत साधी अशी कॅच होती ही. आणि आता भारताची बॅटिंग आली. ओपनिंग पार्टनरशिप हवी तशी झाली, ओपनिंग पार्टनरशिप जशी पाहिजे आणि पुढे सुद्धा फक्त बांगलादेश पुरती नाही तर येणाऱ्या मॅच, ज्या येणाऱ्या मॅच आहेत पुढील, त्या सर्वांसाठी ओपनिंग पार्टनरशिप फार गरजेची आहे. आता पाकिस्तान, त्यानंतर न्यूझीलंड आणि पुढे होणाऱ्या मॅचेसमध्ये पण तर नक्कीच अतिशय चांगली अशी पार्टनरशिप झाली. आपण जर पाहिलं तर रोहितने 41 रन काढले, ते पण 36 बॉलमध्ये. 10 ओव्हर फास्ट खेळले दोघं जण, पण जर आपण पाहिलं तर पहिल्या 10 ओव्हर कडक गेलेले आहे, त्यानंतर थोडंफार स्लो झाले. शुभमन गिल व्हाईस कॅप्टन, जेव्हा अनाऊन्समेंट झाली होती, घोषणा झाली होती की शुभमन गिल हा व्हाईस कॅप्टन होणार आहे, तर नक्कीच भरपूर चर्चा झाली होती. परंतु शतक सिटीमध्ये चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पहिलं शतक पहिल्याच मॅचला आलेलं आहे. शुभमन गिलने 101 रन 129 बॉलात, 129 बॉलात 101 रन काढलेले आहे. तर पुढे चालूया, श्रेयस अय्यर थोडा कमी झालं, 15 रन आणि अक्षर पटेल 8 रन. तर या प्रकारे KL Rahul 41 run, त्यानंतर पार्टनरशिप झाली होती, बरोबर आहे, 41 रन, राहुल 41 रन काढले आहेत.
तर ठीकठाक मॅच झालेली आहे. 4 विकेट फक्त भारताच्या पडल्या, परंतु भरपूर गोष्टी जे की टेन्शन पुढं ठरू शकतं त्यावर चर्चा करणं अतिशय गरजेचं आहे. तर महत्त्वाची गोष्ट जी आहे ती फिल्डिंग, ज्याकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. फक्त रोहित शर्माचे कॅच नाही म्हणत आहे मी, ठीक आहे, एक कॅच हुकली ती हॅट्रिक होती, झाली असते अक्षर पटेलची हॅट्रिक, ती एक गोष्ट नाही आहे. परंतु जर आपण पाहिलं तर हार्दिक पांड्याने देखील एक कॅच सोडली, त्यानंतर KL राहुलनं सुद्धा स्टम्पिंग सोडली आहे. आता हे बांगलादेश होतं म्हणून ठीक आहे, पुढील पाकिस्तान तर आपण इझिली जिंकणार आहे, ते भाग वेगळा, परंतु पुढं महत्त्वाची गरज आहे तर फिल्डिंग सुधारणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर बॅटिंग सांभाळून करणं. पहिल्या 10 ओव्हर तर रोहित आणि गिल तर फास्टच खेळणार आहे, आणि रोहित जसा आहे तर तो काय प्लेट प्लेट खेळण्याच्या याच्यामध्ये दिसत नाही आहे, त्याचा मूड पण नाही आहे, तर तो त्याच्या पद्धतीने खेळणार आहे. जे 3 नंतर सुरू होणार आहे त्यांनी अतिशय शांतपणे आणि सावधगिरीने खेळणं, पिचनुसार खेळणं, कंडिशननुसार, परिस्थितीनुसार खेळणं गरजेचं आहे. आपल्या सर्व मॅचेस या दुबईमध्ये होणार आहे, जास्त गवत नाही आहे. जर आपण बघितलं तर या पिचमध्ये जास्त गवतच नाही आहे. 250 अंदाजानुसार 250 ते 270 पर्यंतचं खूप मोठं टार्गेट होतं आहे. जर आपण पाहिलं तर नक्कीच गेम प्लॅन करून खेळणं गरजेचं आहे. बांगलादेशची मॅच होती म्हणून ठीक आहे, परंतु येणाऱ्या मॅचेसमध्ये नक्की लक्ष देऊन खेळणं गरजेचं आहे. फिल्डिंग किंवा बॅटिंग किंवा बॉलिंग, शमी तर चाललेलंच आहे, हर्षदीपला स्थान नाही मिळालेलं आहे. सेम टीम राहणार की वरुण चक्रवर्ती कमबॅक करणार कुलदीपच्या जागी, की हर्षित राणाने 3 विकेट घेतले आहेत तरीसुद्धा हर्षदीपला ट्राय करणार, हे बघणं गरजेचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सेम टीम राहणार आहे की बदल होणार आहे? कमेंट करून नक्की सांगा. बाकी मॅच कशी वाटली ते देखील कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.